बहुजन विकास आघाडीचे पन्नास माजी नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करतात.
ते माननीय खासदार साहेबांनी काय सांगितलंय, आम्हाला कोणाची गरज नाही.
Vijay Lakshmi Nagar च्या एक्केचाळीस इमारतींवरती तोडक कारवाई केली जाईल, तुमची काय भूमिका असणार याच्यावर?
खासदारांनी पण सांगितलंय, आमदारांनी तर आता विधान विधानमंडळात तो प्रश्न उचललाय आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. नाही तर आम्ही तर क्लिअर आहेत, संघटना आहे, आम्ही लढणार त्यांच्यासाठी. शेवटच्या माझ्या माझ्या शरीरातील शेवटच्या रक्ताच्या थेंब थेंब थेंबपर्यंत मी त्या एक्केचाळीस बिल्डिंगच्या लोकांबरोबर उभं राहणार आणि पहिली लाठी माझ्यावर द्यायला लागेल पोलीस स्टेशनला. ह्याच्या पुढे डिमॉलिशन होऊन देणार नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे आगरी सेनेच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये. आगरी सेनेमध्ये आज तमाम युवकाने संघटनेत प्रवेश केलेला आहे, जाणून घेऊया. नाव सांग बाळा तुझं.
यश हितेंद्र वैती.
आगरी सेनेमध्ये प्रवेश करण्यामागचं काय कारण?
आगरी सेनेचं काम खूप चांगलं आहे आणि मला पण असं वाटते की आपण पण त्याच्यामध्ये सहभाग होऊन आपल्याकडून पण जेवढी मदत करता येईल तेवढी आपण पण मदत करता येऊ.
कोणतं काम तुला आवडलं?
जे काका करतात समाजासाठी करतात किंवा गोरगरिबांसाठी करतात आणि काका जे पण करतात ते सत्यासाठी करतात. आणि आमच्या गावातले सुजित दादा असतील, संदेशदादा असतील, रुपालीताई असतील, त्यांचे पण मी काम बघतोय की ते पण आमच्या गावासाठी खूप चांगलं काम करतात आहे. तर माझी पण इच्छा आहे की मी पण त्यांच्यामध्ये सहकार्य होऊन मी पण काम करावं.
आगरी सेनेच्या कामाला प्रेरित होऊन आज तमाम जे युवक आहेत ते आगरी सेना या संघटनेत प्रवेश करतायत. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. लोकसभा जिंकलेली आहे, विधानसभा जिंकलेली आहे, काय वाटतं Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत?
काय वाटते म्हणजे जे होणार सगळं पॉझिटिव्ह वाटतं. जे पण झालं आज काकांची मेहनत, आगरी सेनेची मेहनत जे होते तेच होतात. काका आम्हाला शिकून हरदम दिलं आहे की मेहनत करा, समाजासाठी काम करा, फळाची चिंता करू नका. आम्ही तेच करणार, लोकांसाठी गोरगरिबांसाठी काम करणार आणि जे आहे ते लोक ठरवणार काय होणार ते. जसं विधानसभेत केलं तसं आता याच्या लोकसभेत केलं तसं आपण नगरपालिकेच्या इलेक्शन सगळं होणार.
जोमाने काम एकदम जोमाने,
जोमाने काम करणार, एकदम एकदम म्हणजे एकदम सगळं तेच पॉझिटिव्ह सगळं होणार.
जोमाने काम करणार Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत. काय वाटतं Vasai Virar शहर महानगरपालिकेत यावेळेला काय होईल, तुमचं काय मत आहे?
मला वाटतं तुम्ही लोकांना परत परत अ, काकांनी ज्या बाईट दिलेल्या होत्या त्या परत परत दाखवा. काकांनी लोकसभेच्या इलेक्शनला सुद्धा सांगितलेलं की आम्ही ज्यांना सपोर्ट करणार ते येणारच. आमदारकीच्या इलेक्शनला सुद्धा सांगितलेलं की आम्ही जे आणि काका जे बोलतात तेच होते. आता सुद्धा तेच होणार आहे, काय वेगळं होणार नाही. जिकडे आगरी सेना आहे तिकडे सत्ता येणार.
जिथे आगरी सेना जाणार तिथे सत्ता होणार. आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि भाजपाचे नेते देखील आहेत. काका, तुम्ही आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष त्याचबरोबर भाजपाचे आता नेते आहेत, तुम्हाला लवकरच प्रदेशाची काहीतरी जबाबदारी मिळणार असे संकेत आहेत. असं असताना एक व्हिडिओ viral होतोय, एक मेसेज viral होतोय की बहुजन विकास आघाडीचे पन्नास माजी नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करतात, परंतु ते सत्तेमध्ये होताना दिसत नाही. नेमकं काय आहे याच्या मागे?
काल मी एक बाईट बघितली, माननीय खासदार साहेबांनी काय सांगितलंय, आम्हाला कोणाची गरज नाही. बघा, मी खासदारकीच्या इलेक्शनला सांगितलेलं खासदार आमचा निवडून येणार, आमदारकीला पण सांगितलेलं, माझे बाईट बघा ना, तिन्ही आमदार पडणार. आम्ही ग्रासरूटला काम करतोय आणि गोरगरिबांची, कामगारांची, भूमिपुत्रांची खऱ्या अर्थाने आम्ही कामं करतोय. आणि मला नाही वाटत की बीजेपी गुंडांना बरोबर घेऊन काम करेल.
मग हे सगळे viral कोण करतोय?
काय यांचा पॉलिटिकल स्टंट असू शकतो. तुम्ही बघा, गेल्या प वीस वर्षामध्ये तुम्ही तेच बघा, बघा इलेक्शनच्या अगोदर मारामाऱ्या प्रत्येक वेळेला. प्रदीप शर्मा उभे होते, आदल्या दिवशी मारामारी झाली, त्याच्या अगोदरच्या वर्षी पण आदल्या दिवशी मारामारी झालाय, इकडे पण इलेक्शनला, म्हणजे लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचं काम करतं. आणि विरार वसईमध्ये दहशत आता आम्ही संपवून टाकणार, याच्यात काय वाद नाही. आणि जो चुकीचं काम करेल त्याला जेलमध्ये जायचंच आहे. त्या विषयाने चाळीस जणांवर केसेस झालेले आहेत, सगळ्यांची
पण जेलमध्ये अजून कोण गेला नाही.
नाही जाईल ना. बघा काय लिगल वे आहेत, लिगल लढतील आणि त्याच्यात उत्तर द्यायला लागेल सगळ्यांना.
दर निवडणुकीत जे होतं या निवडणुकीत त्याच्याही पेक्षा जास्त झालं. राष्ट्रीय सचिव आहेत त्यांना डांबून ठेवलं होतं.
बघा, आम्ही पोलीस कसं काम करत होतं बघा त्यावेळेला, मी तिकडे नसतानाही माझं एफ आर आय मध्ये नाव आहे, नाव आहे. मी नाहीये तिकडे, सगळं लफडं झालं, त्याच्यानंतर मी गेल्यावर माझं एफ आर आय मध्ये नाव. हा, म्हणजे पोलीस कशा प्रकारे काम करत होती. आणि आता तीन आमदार आहेत आमच्याकडे, चार, आता चार आणि बाकीच्या आमच्या समाजनेच्या याच्यामुळे सहा ते सात आमदार आलेले आहेत, एवढे आमदार आहेत. त्यामुळे आता मला वाटत नाही की, कारण कसं होतं इलेक्शन नंतर ह्या तिघांची गरज लागायची, त्यामुळे त्यांचे पण काहीतरी त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांचे काय विषय असेल त्यांना पण शेवटी सत्तेमध्ये राहण्यासाठी काय वेगवेगळे स्टेप उचलावे लागतात. पण आता मला वाटत नाही की तिन्ही आमदार नाही आहे, महानगरपालिका यांच्याकडून जाणार आहे, खासदार आमचा आहे. आता इकडच्या गोरगरिबांना हंड्रेड पर्सेंट मदत होईल आणि एक चांगले नेते बीजेपीचे आज मुख्यमंत्री आहेत आणि लोकांना जाणता राजा आहे, तो लोकांना जाणणारा आहे आणि लोकांसाठी काम करणारी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे मला वाटत नाही की इकडच्या शेतकऱ्याला, इकडच्या भूमिपुत्रांना, इकडच्या कामगारांना ह्या वेळेला त्रास होईल.
एक्केचाळीस इमारतीचा विषय मुख्य बनलेला आहे. एकतीस जानेवारीपर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिकेने अल्टिमेटम दिलेला आहे की एकतीस जानेवारीपर्यंत Vijay Lakshmi Nagar च्या एक्केचाळीस इमारतींवरती तोडक कारवाई केली जाईल. तुमची काय भूमिका असणार याच्यावर?
खासदारांनी पण सांगितलंय, आमदारांनी तर आता विधान विधानमंडळात तो प्रश्न उचलला आहे आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. नाही तर आम्ही तर क्लिअर आहेत, संघटना आहे, आम्ही लढणार त्यांच्यासाठी. शेवटच्या माझ्या माझ्या शरीरातील शेवटच्या रक्ताच्या थेंब थेंब थेंबपर्यंत मी त्या एक्केचाळीस बिल्डिंगच्या लोकांबरोबर उभं राहणार आणि पहिली लाठी माझ्यावर द्यायला लागेल पोलीस स्टेशनला. ह्याच्या पुढे डिमॉलिशन होऊन देणार नाही.
आगरी
विधानसभेत मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर पण अजूनही अधिकारी त्याच्यावरती अडून बसलेले आहेत. त्याच्या मागचा नेमका काय करायचं?
नाही, आहे आहे ना, ते कोर्टाचे काही विषय असतील त्यामुळे महानगरपालिकेला ते, पण त्याच्या को- शेवटी कोणासाठी अं, शासन आहे? गोरगरिबांसाठी आहे शासन. मग गोरगरिबांना जर चा वीस हजार लोकांना जर रस्त्यावर यायला लागत असेल तर शासनाने त्याच्यात ठरवावं, पोलिसांनी ठरवावं. पैसे खाऊन कोण गेले? इकडचे प्रशासकीय अधिकारी, इकडचे जुने जे कॉर्पोरेटर होते, जे इकडचे शंभर फूट कोण घेतं? माझं तर म्हणणं आहे, मी ह्या वेळेला आमच्या अधिवेशनामध्ये मांडतोय विषय की एस आय टी गठीत करा. माननीय उपमुख्यमंत्री त्यावेळेचे शिंदे साहेब, माननीय आताचे मुख्यमंत्री यांनी एस आय टी गठीत करून जो भ्रष्टाचार विरार वसई महानगरपालिकेत झालेला आहे, इकडच्या भूमाफियांनी जो भ्रष्टाचार केला याच्या विरुद्ध एस आय टी साठी आम्ही लढतोय. आणि यावेळेला एस आय टी आमच्या अधिवेशनाचा महत्वाचा विषय असेल की एस आय टी गठीत करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आम्ही.
आपण जर पाहिलं तर एक्केचाळीस इमारतींसाठी पुन्हा एकदा आगरी सेना तांडव करणार असं म्हणणं आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष भाजपचे नेते Kailash Patil यांनी केलेलं आहे. असं असताना या एकतीस तारखेपर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिका काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.